महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2023. तर आपण पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 18, भारत बटालियन 5, काटोल, जिल्हा नागपूर, कॅम्प अमरावती येथील जाहिरात पाहतोय आपण. तर यामध्ये एकूण 86 पदे भरली जाणार आहेत सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. तर आपण बघूया की गडचिरोली जिल्ह्यातून सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी एकूण 61 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 5 जागा आहेत, सर्वसाधारण 4, माजी सैनिक 1 अशा एकूण 5 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण 14 जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी. त्यामध्ये सर्वसाधारण 8, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 अशा एकूण अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी 14 जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर विजा अ साठी 1 जागा भरली जाणार आहे. भ ज ब साठी 2 आहेत, भ ज क साठी 2 आहेत, ते पण सर्वसाधारणसाठी आहेत. भ ज ड साठी 1 जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी एकच जागा आहे. वि मा प्र साठी 1 जागा आहे. ई मा व साठी एकूण 13 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 17, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 13 जागा ई मा व साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहूया SCBC साठी एकूण 6 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5, अंशकालीन पदवीधर 1 अशा एकूण 6 जागा SCBC साठी आहेत. EWS साठी एकूण 11 जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारणसाठी 5, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 11 जागा EWS साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत खुला प्रवर्ग अराखीव या प्रवर्गासाठी एकूण 5 जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण 4, माजी सैनिक 1 अशा एकूण 5 जागा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. तर आपण आता पाहतोय त्यानंतर गोंदिया जिल्हा. गोंदियानंतर आपण चंद्रपूर जिल्हा पाहणार आहोत. तर आपण पहिल्यांदा गोंदिया जिल्ह्यामध्ये बघूया. तर एकूण 16 जागा भरल्या जाणार आहेत गोंदिया जिल्ह्यात. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 3 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी आहेत तिन्ही पण. अनुसूचित जमातीसाठी एक पण जागा नाहीये. विजा अ साठी एकूण 2 जागा आहेत. भ ज ब साठी एक पण जागा नाहीये.
भज क साठी एकूण 2 जागा आहेत. भज ड साठी 1 जागा आहे. विमा प्र साठी एक पण जागा नाहीये. इमा व साठी एकूण 5 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 4 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण 5 जागा इमा व साठी आहेत. त्यानंतर SCBC साठी 2 जागा आहेत. EWS साठी 1 जागा आहे. खुल्या प्रवर्गासाठी एक पण जागा नाहीये. तर आपण या पहिल्या गोंदिया जिल्ह्यातील 16 जागा. त्यानंतर आपण पाहणार आहोत चंद्रपूर जिल्हा. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 9 जागा भरल्या जाणार आहेत. तर त्यामध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 3 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1, विजा अ साठी 1. त्यानंतर बघूया आपण भज ब साठी एक पण जागा नाहीये. भज क साठी पण नाहीये. भज ड साठी 1 जागा आहे. विमा प्र साठी एक पण जागा नाहीये. इमा व साठी 1 जागा आहे. SCBC साठी 1 जागा आहे. EWS साठी एक पण नाहीये. खुल्या प्रवर्गासाठी 1 जागा आहे. या सर्व जागा चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वसाधारणसाठी आहेत. तर आपण या पाहिल्या एकूण 9 जागा चंद्रपूर जिल्ह्यातील. तर या जागा ज्या आहेत त्या अमरावती कॅम्प येथे भरणार आहेत. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 18, काटोल, जिल्हा नागपूर येथेही यांच्या आस्थापनेवर ही पदे भरले जाणार आहेत सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.